परभणी येथे संविधानाचा अपमान करणाऱ्या व सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी डिसेंबर तेवीस रोजी सकाळी दहा पूर्णांक तीस शतांश वाजता सकल बौद्ध समाज व संविधान प्रेमींच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून प्रांत कार्यालयापर्यंत मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मूक मोर्चामध्ये महिला व युवतींचा विशेष सहभाग दिसून आला. मोर्चा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता समता सैनिक दलाच्या वतीने विशेष काळजी घेण्यात आली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
माननीय महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, नवी दिल्ली यांच्या सविनय सादर द्वारा उपविभागीय अधिकारी, भुसावळ विभाग, भुसावळ. विषय: परभणी येथील संविधान शिल्पकृती विटंबना प्रकरण तसेच शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येच्या निषेधार्थ व विविध मागण्यांबाबत. महोदय, वरील विषयानुसार आपण भुसावळ शहरासह तालुक्यातील सकल बौद्ध समाज, तमाम देशप्रेमी, संविधानवादी, फुले शाहू आंबेडकरवादी चळवळीतील समस्त नागरिकांच्या वतीने मूकमोर्चा काढून खाली नमूद विविध मागण्यांचे निवेदन देण्यात येत आहे की दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्थित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावरील संविधान शिल्पकृतीची समाजकंटक सोपान दत्तात्रय दत्तराव पवार यांच्या मोडतोड करून विटंबना केलेली आहे. सदरचे कृत्य हे संविधान विरोधी असून यामुळे समस्त देशभरात संविधानवादी जनतेत प्रचंड रोष निर्माण झालेला आहे असून महाराष्ट्रभर जनमानसात संतापाची लाट निर्माण झालेली आहे. या कृत्याचा विरोध म्हणून विविध स्तरावर निषेध मोर्चा आंदोलनाचे आंदोलन करण्यात आलेली आहे व आंदोलनाच्या दरम्यान.